आता आधीच्या जे उमेदवार आहेत त्यांनी काय केलं काय नाही तो त्यांचा लुकआउट आहे आणि त्यांचं म्हणजे त्यांचं नेचर आहे की त्यांनी ते जे काही केलं, जे पैसे घेतले आणि परत त्यांनी तोंडही दाखवले नाहीत. इवन कोणाचे काम करण्यासाठी त्यांनी लक्षही दिलं नाही की कोण काय त्रासामध्ये, ते त्यांना त्याची काही पडलेली नसल्यासारखं होतं. तर आमच्याकडे काहीही पद नसता, म्हणजे आमच्याकडे त्यावेळेस अधिकृत पद नसतानाही आम्ही करून दाखवलं आहे. तर आमच्याकडे जर का काही अधिकृत प्लॅटफॉर्म आला तर आम्ही तुमच्यासाठी अजून काहीतरी चांगलं करण्यासाठी इच्छुक आहोत. त्यांच्या सगळ्यांचे आशीर्वाद त्यांच्यासोबत असल्यामुळे त्यांनी सातशे जणांना शिफ्टिंग मिळवून देण्यामध्ये त्यांचा खूप मोठा हात आहे आणि त्यांनी हे काम म्हणजे जे कोणालाही जमलं नसतं असं काम त्यांनी करून दाखवलं, त्याच्याबद्दल मला त्यांचा खूप अभिमान आहे. आणि मला त्याच्यामुळे त्यांच्या पाठीशी उभा राहून त्यांच्या खांद्याला खांदा लावून आज स्त्री सुद्धा पुढे जाऊ शकते तर असं मला काहीतरी करून दाखवायचं आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, मी तेजश्री गायकवाड, South Mumbai News मध्ये आपलं स्वागत आहे. मुंबई महापालिकेची स्थायी समिती सुरू झाली असून इच्छुक उमेदवारांनी त्यांचे राजकीय पाऊल टाकायला सुरुवात केली आहे. तर आज आपण आहोत धारावी विधानसभामध्ये एकशे त्र्याऐंशी वॉर्ड म्हणजेच सोनाली सोनाली विनोद कांबळे यांच्यासोबत आज भेट घेणार आहोत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचे मत काय आहे. तर ताई, माझा पहिला प्रश्न असा असेल, तुम्ही एकशे त्र्याऐंशी वॉर्ड मधून निवडणूक लढवण्याचा तुमचा निर्णय का होता आणि या वॉर्डसाठी तुम्ही का योग्य आहात?
नमस्कार, माझं नाव Sonali Vinod Kamble. Ward one eighty three मधून मी इच्छुक उमेदवार म्हणून उभी आहे. माझा परिचय म्हणजे मी याच एरियामधून वन एटी थ्री मधूनच काळा किल्ल्यामधून मी वाढली आहे, म्हणजे इथूनच मोठी झाली आहे मी. सगळा परिसर मी ओळखते, सगळ्या माणसांच्या काही समस्या आहेत त्या मला माहिती आहेत आणि त्यांना मदत करण्यासाठी माझे मिस्टर विनोद कांबळे यांनी खूप प्रयत्न केले आहेत. ते कोरोना काळापासून सोबत आहेत. त्यांनी कोरोना काळामध्ये पण बरेचसे म्हणजे जेव्हा कोणी घराच्या बाहेर पडत नव्हतं त्या परिस्थितीमध्ये त्यांनी सगळं हँडल केलं, सगळ्यांना भेट देत होते ते आणि प्रत्येक ठिकाणी हॉस्पिटल म्हणजे हॉस्पिटलमध्येही जात होते. प्रत्येक लोकांना घरोघरी जाऊन विचारपूस करून त्यांनी हॉस्पिटलाइज करून त्यांना बरं होऊन सुद्धा घरी आणलेलं आहे. म्हणजे खूप छान प्रयत्न केले आणि त्यांच्या त्यांची जी ऊर्जा आहे, त्यांना जे म्हणजे त्यांना त्यांची जी धडपड आहे समाजासाठी करण्याची, ते सगळं बघून मला पण अशी खूप इच्छा होत होती की त्यांच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. आणि शिवाय दुसरी गोष्ट म्हणजे इथे सातशे जणांना माझ्या मिस्टरांनी विनोद कांबळे यांनी आणि त्यांचे पार्टीतले सगळ्या जे बीजेपी मधले आहेत त्यांच्या सगळ्यांचे आशीर्वाद त्यांच्यासोबत असल्यामुळे त्यांनी सातशे जणांना शिफ्टिंग मिळवून देण्यामध्ये त्यांचा खूप मोठा हात आहे. आणि त्यांनी हे काम म्हणजे जे कोणालाही जमलं नसतं असं काम त्यांनी करून दाखवलं, त्याच्याबद्दल मला त्यांचा खूप अभिमान आहे. आणि मला त्याच्यामुळे त्यांच्या पाठीशी उभा राहून त्यांच्या खांद्याला खांदा लावून आज स्त्री सुद्धा पुढे जाऊ शकते तर असं मला काहीतरी करून दाखवायचं आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोकांची अशी भावना आहे की आम्ही कुठेतरी जाऊन पुढे पुढे जावं, म्हणजे लोकांचे आशीर्वाद आमच्यासोबत आहेत. ती जी शताब्दी नगरची शिफ्टिंग असो किंवा इथे काळ्या किल्ल्यामध्ये नाले नाले दुरुस्ती असो, लोकांना पाण्यासाठी पाईपलाईन मिळवून दिलेले आहेत, नाले दुरुस्तीची कामं केलेली आहेत. तर लोकांची अशी इच्छा आहे की आम्ही पुढे जावं आणि आम्ही उभं राहावं म्हणून, म्हणजे लोकांच्या गरजेसाठी जो पुढे येत असेल त्याला लोक पुढे उभा करतील, लोकांची अशीच इच्छा आहे. तर आम्ही आमच्याकडून नाही तर त्यांच्या वतीने आम्ही सगळं म्हणजे हा लढा हाती घेतला आहे आणि त्याच्यामध्ये लोक आम्हाला जरूर साथ देतील अशी मी इच्छा व्यक्त करते.
आज टाकीची स्वच्छता टाळली, उद्या पोटदुखी, उलट्या, ताप हे कोण टाळणार? सोसायटीतील कोणीतरी आजारी पडल्यावर लक्षात येतं की टाकी वेळेवर साफ केली असती तर, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. दोन हजार दोन पासून हजारो सोसायट्यांच्या टाक्यांची जबाबदारी आम्ही घेतली आहे. आम्ही काळजी घेतो, कामगारांचीही आणि तुमच्या आरोग्याचीही. जरा विचार करा आणि निश्चिंत व्हा. Lifeline services.
अ, ताई, माझा दुसरा असा प्रश्न आहे अ, की तुमची सर्वात मोठी ताकद कोणती आहे आणि तुम्ही इतर प्रतिप प्रतिस्पर्धकपेक्षा कसे वेगळे आहात आणि चांगले, हे तुम्ही लोकांपर्यंत सांगा.
माझी सर्वात मोठी ताकद म्हणजे माझे मिस्टर विनोद कांबळे. त्यांचा जो लढा आहे ते गेल्या बारा ते बारा ते पंधरा वर्षापासून या बीजेपीसाठी म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. तर त्यांचं म्हणजे त्यांची जी त्यांची लढण्याची क्षमता, त्यांना म्हणजे जेव्हा एखाद्यासाठी काही ते झटत असतात त्यावेळेस ते पूर्ण डीपली जाऊन म्हणजे त्या व्यक्तीसाठी ते काम हंड्रेड पर्सेंट पूर्णच करतात, अशी त्यांची म्हणजे वृत्ती आहे. त्याच्यामुळे ते करू शकतात आणि त्यांच्या वतीने मलाही पुढे यायचं आहे अशी मला इच्छा आहे. तुम्ही म्हणाल्याप्रमाणे इतर प्रतिस्पर्धकांचं मला काही माहीत नाही, पण आम्हाला आमची नीतिमत्ता साफ आहे, आम्हाला लोकांसाठी काम करायचं आहे. आम्हाला राजकारणापेक्षा समाजकारण करायला खूप आवडेल, समाजकारण करायचं आहे. हे वेगळेपण आमच्यामध्ये आहे म्हणून आम्हाला राजकारणामध्ये उमेदवारी लढवायची आहे.
अ, ताई, माझा तिसरा प्रश्न असा आहे की ह्या वॉर्डातली अशा मो- कोणत्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी तुमची योजना काय असेल?
कचऱ्याची समस्या आहे, त्याचबरोबर गटर गटराच्या समस्या आहेत, पाण्याची आहे. घरा घराची समस्या म्हटलं तर लोकांना म्हणजे राहायला घरं नाही तर त्या त्यासाठी शिफ्टिंग मिळवून दिलेली आहे. ज्याप्रमाणे शताब्दी नगरची शिफ्टिंग झाली त्याच प्र त्याच ह्याच्याने इतर ठिकाणांची, जसं काळा किल्ला आहे, संग्रामनगर आहे, अजून इकडे काळा किल्ला आहे, राजीव गांधी नगर आहे, या सगळ्याचीही शिफ्टिंग मिळवण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करू. तशा समस्या नागरिकांच्या आहेत, कचरा आहे, गटर आहे, तर काही जणांच्या घराचे काही प्रॉब्लेम्स आहेत. तर ज्याप्रमाणे आम्ही शताब्दी नगरची शिफ्टिंग मिळवून दिली त्याप्रमाणे आम्ही इतर एरियांसाठी सुद्धा खूप केलेलं आहे.
जसं की गटर गटराचे काही काम आहेत, गटर साफ करण्यापासून आहे, कचऱ्याच्या समस्या ज्या काही आहेत, तर आमच्याकडे काहीही पद नसता म्हणजे आमच्याकडे त्यावेळेस अधिकृत पद नसतानाही आम्ही करून दाखवलं आहे. तर आमच्याकडे जर का काही अधिकृत प्लॅटफॉर्म आला तर आम्ही तुमच्यासाठी अजून काहीतरी चांगलं करण्यासाठी इच्छुक आहोत. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी जशी डी आर पी आणली, म्हणजे आपल्याला पुनर्विकास जो करायचा आहे, तर तिथे त्यांनी लोकांना वीस वर्षापासून हक्काचं जे काही घर नव्हतं, तर आता आता त्याची सुरुवात झालेली आहे. तर आपण आता तुम्ही जर का भारतीय जनता पार्टीचा निवडून दिला तर त्याचेही तुम म्हणजे त्याचंही लोकांचं जे काही स्वप्न अर्धवट राहिलेलं होतं, वीस वर्षापासून त्यांना घरं नव्हती, तर आता त्यांना घरं मिळायलाही त्याच्यासाठी खूप प्रयत्न होऊ शकतो, खूप त्यांना म्हणजे मिळू शकतात त्याचे त्यांची घरं, त्यांच्या हक्काची घरं. हीच आमची इच्छा आहे आणि हीच भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी तुम्हाला सांगू शकते. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी जो लोकांना आपल्या हक्काचं घर मिळवून देण्यासाठी जो काही प्रकल्प त्यांनी आणलेला आहे आणि त्या लोकांना हक्काचं मिळ घर त्याच्यातून मिळणार आहे, तर लोकांना हे घर मिळण्यामध्ये काहीही अडथळा येऊ नये म्हणून येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा किंवा महायुतीचा उमेदवार निवडून यावा अशी आमची इच्छा आहे.
स्वस्त ठेकेदार घेतला, पण कोणतीही सुरक्षा नाही, विमा नाही, अनुभव नाही. टाकी स्वच्छ झाली पण एक अपघात झाला आणि जबाबदारी कोणावर गेली? सोसायटीवर, कारण चुकीचा निर्णय घेतला. आमच्याकडे अनुभवी कामगार, विमा सुरक्षा आणि साप्ताहिक प्रशिक्षण आहे. तुमच्या सोसायटीसाठी सुरक्षित पर्याय हाच योग्य पर्याय. लाईफलाईन सर्व्हिसेस, जबाबदारीचं दुसरं नाव.
अ, तर ताई, माझा चौथा प्रश्न असा असेल तुम्हाला की तुम्ही हा लढा बोलताय, इच्छुक उमेदवार आहात, पण लोकांचे असे तक्रार असतात की उमेदवार निवडून आला की विसरून जातो, परत ते आश्वासनं देऊन विसरून जातात. तर तुम्ही त्यांना ठामपणे कसं सांगणार की मी तुमच्या सेवेसाठी कायम असेल?
आता आधीच्या जे उमेदवार आहेत त्यांनी काय केलं काय नाही तो त्यांचा लुकआउट आहे आणि त्यांचं म्हणजे त्यांचं नेचर आहे की त्यांनी ते जे काही केलं, जे पैसे घेतले आणि परत त्यांनी तोंडही दाखवले नाहीत. इव्हन कोणाचे काम करण्यासाठी त्यांनी लक्षही दिलं नाही की कोण काय त्रासामध्ये, ते त्यांना त्याची काही पडलेली नसल्यासारखं होतं. तर आम्ही आधीपासून जे काही करत आलेलो आहेत आणि लोकांनी पण पाहिलेलं आहे, लोकांचं आमच्याबद्दलचं प्रेम आहे. आणि शिवाय आमची जी माझ्या मिस्टरांनी विनोद कांबळे यांनी जी काहीही म्हणजे अपेक्षा न ठेवता सगळ्यांना जी मदत केलेली आहे, म्हणजे कोणाचं शाळेचं ऍडमिशन असो किंवा काही कोणा कोणी हॉस्पिटल हॉस्पिटलाइज जर आहे तर त्यांच्यासाठी जी काही मदत केलेली आहे, म्हणजे आपण जनतेशी काय इंटरॅक्ट करतो त्याच्यावरती डिपेंड असतं की त्यांचं आपल्याबद्दलचं थॉट काय आहे ते. तर आम्ही म्हणजे मनातून आम्हाला कुठेतरी पॉझिटिव्हनेस वाटतो की आम्ही केलेलं आहे मदत लोकांसाठी, त्याच्यामुळे लोक आमच्यासाठी उभे राहतात.
अ, ताई, माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला हा आहे की तुम्ही लोकांना कसं सांगाल की त्यांनी तुम्हाला मतं दिली पाहिजे, तुम्ही त्या जाग्यासाठी योग्य आहात?
लोकांचं जे प्रेम आहे आमच्यावरती आणि लोकांनी पाहिलेलं आहे आम्ही काही काही कामं केलेत ते, तर जो काही वेळ माझ्या मिस्टरांनी आम्ही लोकांना दिलेला आहे तो त्यांनी आम्हाला प्रेमाच्या रूपाने आणि मतदानाच्या रूपाने द्यावा, हीच इच्छा व्यक्त करते मी.
तर आपण सोनाली ताईचे मतं तर ऐकले, तर तुमचे मतं काय आहे ते सुद्धा आम्हाला नक्की कळवा. साऊथ मुंबईच्या माध्यमातून आपण सदर सुरू केला आहे इच्छुक उमेदवारांचे मतं आपल्या प्लॅटफॉर्मद्वारा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे, तर तुम्ही त्यासाठी सुद्धा आम्हाला संपर्क करू शकता. कॅमेरा पर्सन प्रतीक पाटील सोबत मी तेजश्री गायकवाड, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.